आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी. पोर्टल सुरू असलेल्या वेळेमध्ये सातत्याने गावनिहाय शेतकऱ्यांची नावे अपलोड करण्याचे काम सुरू झाले आहे. येत्या 2 दिवसात सर्व गावातील याद्या पूर्ण होतील. त्याचबरोबर सामायिक खातेदार व मयत शेतकरी खातेदार यांच्या वारसदार यांना अनुदान मिळण्यासाठी संबंधित तलाठी यांच्याशी संपर्क करून आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी, जेणेकरून तालुक्यातील एकही शेतकरी दुष्काळी अनुदानापासून वंचित राहणार नाही. 18 तालुक्यातील 54 पैकी 18 गावातील दुष्काळी अनुदान याद्या सदोष पोर्टल व कर्मचारी असलेल्या महसूल कामामुळे अद्याप पोर्टलवर दाखल झालेल्या नसल्याचे शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळाल्यास विलंब होत आहे. यावर्षी झालेल्या अल्पशा पावसामुळे वाशी तालुका दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे. महसूल विभागाकडून तलाठ्यांमार्फत शेतकरी खातेदार यांच्याकडून बँक खाते क्रमांक व आधार कार्ड मागवण्यात येत आहे. वरिष्ठ पातळीवर पाठवण्याचे काम सुद्धा सुरू आहे. 1 ते 1.5 महिन्यांपासून सुरू असलेल्या सदरील याद्या या eKYC पोर्टलवर अपलोड करण्यात येत आहे व त्यानंतर अपलोड केलेल्या यादीतील शेतकऱ्याला विशिष्ट क्रमांक देण्यात येऊन त्या क्रमांकानुसार शेतकऱ्याला आपला अंगठा लावून eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागत आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न असलेल्या खात्यावर दुष्काळी अनुदान आहे. महसूल विभागाकडून आतापर्यंत तालुक्यातील 54 गावापैकी 35 गावातील 20,408 एवढ्या शेतकरी खातेदारांची नावे संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली आहे. त्रुटीअभावी पार्ट दुरुस्ती करावी लागणार आहे. 18 गावातील याद्या बाकी असल्यामुळे 54 तालुक्यातील 35 गावातील पहिल्या टप्प्यात 20,408 शेतकऱ्यांच्या नावाच्या याद्या महसूलकडून पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तर दुसऱ्या टप्प्यात कागदपत्र देणाऱ्या शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचे काम सुरू आहे. गोलेगाव, कन्हेरी, सारोळ, वाशी, सोनेगाव, पारडी, खानापूर, गोजघाट, जिन्नर, तेरखेडा, दसमेगाव, सोनारवाडी, पिंपळवाडी, शेलगाव, दहीफळी, फकराबाद या गावातील याद्या पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या नाहीत. अपलोड करण्यात येणाऱ्या याद्यांवर तलाठी, महसूल मंडळ अधिकारी, ग्रामसेवक, महसूल सेवक, कृषी सेवक, अव्वल कारकून यांच्या स्वाक्षरी लागणार आहेत. तर या कर्मचाऱ्यांच्या मागे निवडणुकींची कामे असल्याने उशीर होत आहे.